नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मकर संक्रांतीपासून सुरू झालेले हळदी कुंकवाचे कार्यक्रम पुढे रथसप्तमीपर्यंत सुरू राहतात आणि यावर्षी रथसप्तमी ही फेब्रुवारी महिन्याच्या 16 तारखेला आलेली आहे आणि त्यामुळे रथसप्तमीच्या दिवसापर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम, बोरन्हाण असू द्या किंवा तिळव्याचे कार्यक्रम करू शकता. सर्वात शेवटचा दिवस म्हणजे रथसप्तमीचा. या दिवशी सूर्यनारायणाचे पूजन करून हळदी कुंकू, बोरन्हाण आणि तिळव्याचे कार्यक्रम समाप्त केले जातात. आता यामागे शास्त्रीय कारण काय आहे किंवा रथसप्तमीलाच हळदी कुंकवाचे कार्यक्रम का बरं बंद केले जातात आणि मकर संक्रांतीला का बरं सुरू केले जातात, यामागे शास्त्रीय कारण काय आहे जाणून घेणार आहे. आणि रथसप्तमीला सूर्यनारायणाचे व्रत करून, सूर्यनारायणाची पूजा करून हे कार्यक्रम संपवतात. मात्र या दिवशी स्त्रिया एकमेकींना वाणं देतात, पण स्त्रिया काही चुका करतात. तर त्या कोणत्या चुका आहे ज्या स्त्रियांनी करू नये किंवा रथसप्तमीच्या दिवशी अशी कोणती कामे आहे जी तुमच्या घरामध्ये भरभराट आणेल, धन संपत्ती सर्व गोष्टीची उपलब्धता करून देईल, तर त्याबद्दल सुद्धा माहिती जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रथसप्तमीच्या दिवशी स्त्रियांनी आवर्जून काही कामे अवश्य करावी, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान आणि कधीच पैशाची कमतरता राहणार नाही. तसेच आरोग्याच्या काही समस्या असेल तर त्यासुद्धा दूर होईल. एकंदरीत घराची भरभराट होईल आणि घरामध्ये सुख शांती नांदेल. सर्वात आधी जाणून घेऊया रथसप्तमीचे महत्त्व. रथसप्तमी म्हणजे माघ शुक्ल सप्तमी. याच तिथीला अचल सप्तमी किंवा भानु सप्तमी म्हणतात आणि या दिवशी सूर्यनारायणाची मनोभावे उपासना केली जातात. या दिवशी सूर्यनारायणाप्रती कृतज्ञता व्यक्त करून सूर्यदेवाचे पूजन केले जाते आणि प्रतिवर्षी मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत सूर्यनारायणाची उपासना केली जाते. यामध्ये विशेष म्हणजे पौष अमावस्येपासून सूर्यनारायणाचे व्रत केले जाते ते रथसप्तमीपर्यंत. आणि ज्योतिषशास्त्रानुसार बघितलं तर सूर्य म्हणजे पृथ्वीचा आत्मा आहे, तो प्रत्येक मनुष्याचा, प्रत्येक सजीव जीवजंतूचा आत्मा आहे. तर त्यामुळे सूर्यनारायणाचे पूजन हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य कमजोर असेल तर त्याला बलवान करण्यासाठी सूर्यदेवाचे उपाय केले जातात. तर रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही सूर्यदेवाला बलवान करण्यासाठी काही उपाय सुद्धा करू शकता. कुंडलीतील सूर्य जितका बलवान असेल तितका त्या व्यक्तीची जीवनशक्ती आणि रोगप्रतिकार शक्ती उच्च असते, म्हणजे चांगली असते. तसेच राजा प्रमुख, सत्ता, अधिकारी, कठोरता आणि तत्वनिष्ठता हे गुण त्या व्यक्तीमध्ये असते. एकंदरीत ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्यदेव बलवान असेल तर तो व्यक्ती सर्व दृष्टीने बलवान असतो, म्हणजे त्याला नाव, कीर्ती, पैसा, शोहरत ज्या काही त्याला मिळायच्या गोष्टी असेल तर त्या सर्व मिळतात. तर अशा पद्धतीने सूर्यदेवाचे महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त आहे. सूर्यदेवाला रथसप्तमीच्या दिवशी असं म्हणतात की या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि सूर्यदेवाची पहिली किरणे पृथ्वीवर पडली होती, म्हणून या दिवसाला रथसप्तमी म्हणतात. आणि सूर्यदेव या दिवशी आपल्या 7 घोड्यांसह रथामध्ये स्वार होऊन पृथ्वीवर आणि संपूर्ण ब्रह्मांडभर फिरले होते. तर त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाच्या पूजनासोबत सूर्यनारायणाच्या रथाचे आणि 7 घोड्यांचे, 7 अश्वांचे पूजन केले जाते. 7 अश्व म्हणजे 7 वार आहे आणि या 7 वारांचं पूजन रथसप्तमीच्या दिवशी केलं जाते. तर या दरम्यान प्रत्येक वर्षी महिला हळदी कुंकवाचे कार्यक्रम का करतात किंवा वाणाचे कार्यक्रम का करतात? तर मकर संक्रांतीचा सण हा आपल्याला माहीत आहे. यावेळी शेतातील सर्व अन्नधान्याची उपलब्धता होते, म्हणजे सर्व शेतातील अन्नधान्य निघून येते आणि त्या अन्नधान्याचं पूजन भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या दिवशी केलं जाते. मात्र उरलेलं अन्नधान्य हे रथसप्तमीच्या दिवशी पूजलं जाते. म्हणजेच या रथसप्तमीच्या दिवशी 7 प्रकारच्या अन्नधान्यांचं पूजन केले जाते. आता हे का बरं केले जाते? तर याच्या मागचं जर धार्मिक कारण बघितलं तर शेतातील जे अन्नधान्य आहे ते उन्हाळ्यापर्यंत सर्व निघून येते आणि त्यानंतर रथसप्तमीपासून उन्हाळ्याला सुरुवात होते. कडक ऊन रथसप्तमीपासून तापायला सुरुवात होते आणि आपल्या शेतातील शेवटचं पीक हे गहू असेल किंवा तूर असेल किंवा मग चणा असेल, कोणतंही पीक असू द्या. आता तर बारमाही पिके चालतात, पण पूर्वीच्या काळी बारमाही पिके शेतामध्ये घेतली जात नव्हती. मात्र खरीप आणि रब्बी अशा दोनच हंगामामध्ये पिके पेरली जात होती आणि त्यांचं पूजन वेगवेगळ्या सणातिवाराला केलं जात होतं. पण आज परिस्थिती तशी नाही. आज बाराही महिने कोणते ना कोणते शेतामध्ये पिके घेत राहतात, पण पूर्वीच्या काळी हे पिके रथसप्तमीपर्यंत निघून येत होती. तर त्यामुळे या पिकांचं पूजन रथसप्तमीला, मकर संक्रांतीला केल्या जात होतं आणि हेच पिके वाणं म्हणून दिल्या जात होती. आणि आजच्या बदलत्या परिस्थितीनुसार वाणं म्हणजे ज्या उपभोग्य वस्तू आहेत त्या दिल्या जातात आणि सर्व सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि हिंदू धर्मामध्ये हळदी कुंकवाला खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हणतात की हळदी कुंकवाच्या निमित्ताने ज्या सुवासिनी स्त्रिया आपल्या घरी येतात तर त्या साक्षात आदिशक्तीचे रूप असतात. आदिशक्तीचं रूप म्हणजे देवी महालक्ष्मीचं रूप म्हणून आपण त्या रूपाचं पूजन करत असतो. यामागचा दुसरा हेतू जर बघितला तर पूर्वीच्या काळी स्त्रियांची फक्त चूल आणि मूल एवढीच भूमिका होती. त्यांना घराच्या बाहेर निघण्याचं स्वातंत्र्य सुद्धा नव्हतं. तर या कार्यक्रमानिमित्त स्त्रिया घराच्या बाहेर निघतील आणि त्यांच्यामध्ये असलेलं कौशल्य दाखवण्यासाठी त्यांना संधी मिळेल. यामागचा दुसरा हेतू हा सुद्धा असू शकतो. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये ही प्रथा कधी सुरू झाली, कोणी सुरू केली याबद्दल काहीच माहिती नाही, पण सनातन धर्मापासून ही प्रथा सुरू आहे आणि आजही सुरू आहे आणि पुढेही सुरू राहील. तर मकर संक्रांती हा सण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला आहे. तर त्यामुळे स्त्रियांनी सूर्यनारायणाचे व्रत अवश्य करावे आणि रथसप्तमीला हे व्रत केलं जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाचं महाव्रत असते आणि पौष अमावस्येपासून ते रथसप्तमी या दिवसांमध्ये हे व्रत केलं जाते. आणि ज्या लोकांनी हे व्रत केलं नसेल तर रथसप्तमीच्या दिवशी अवश्य करावं, कारण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाचा जन्मदिवस असतो आणि सूर्यनारायणाचा जन्मदिवस असल्याने सूर्यनारायण जो सूर्यनारायणाची उपासना करेल, सूर्यनारायणाचा मंत्रजाप करेल किंवा स्तुती करेल, कवच पठण करेल तर त्यांना सूर्यनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हणतात की या दिवशी तीळदान केले जाते, कारण रथसप्तमीच्या आधी तिलकुंद चतुर्थी येते आणि तिलकुंद चतुर्थी म्हणजे या दिवशी गणपतीचा जन्मदिवस असतो. गणपतीचे 3 अवतार आहे आणि त्या 3 अवतारापैकी हा तिलकुंद चतुर्थीचा तिसरा अवतार आहे आणि तिसऱ्या अवताराचे या दिवशी पूजन केले जाते. तर अशा पद्धतीने सर्व स्त्रियांनी सूर्यनारायणाचे व्रत अवश्य करावे. आता स्त्रियांनी कोणते चुका करू नये किंवा कोणती कामे करू नये. सर्वात पहिलं म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सूर्योदयापूर्वी उठावं, कारण असं म्हणतात की जर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पहिली किरणे तुम्ही बघितली किंवा तुमच्या अंगावरती पडली तर तुम्हाला रोगातून मुक्ती मिळते आणि तसेच पापातून सुद्धा मुक्ती मिळण्याचा आजचा दिवस आहे. म्हणून या दिवशी लोक दान करतात आणि सूर्याच्या पहिल्या किरणांचं पूजन करतात. तर अवश्य घरातील सर्व लोकांनी या नियमांचं पालन करायला हवं, कारण घरातील सर्वांना सूर्याचं बल प्राप्त करायचं असेल तर त्याच्यासाठी मुलं छोटे असेल तर प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक आईने हे काम करावं. आणि घरातील जर 5 वर्षावरील मुले असतील किंवा म्हातारे वृद्ध लोक असतील तर त्यांनी सुद्धा सूर्योदयापूर्वी उठावं. कोणतं काम या दिवशी स्त्रियांनी चुकूनही करू नये, तर सूर्योदयाच्या नंतर उठण्याचं काम स्त्रियांनी चुकूनही करू नये. त्यानंतरचं दुसरं काम या दिवशी स्त्रियांनी कोणतं काम अवश्य करावं, तर सूर्यनारायणाला अर्घ अवश्य अर्पण करावं. आणि आपले जर छोटे मुलं असतील तर त्या मुलांच्या हातून सुद्धा या दिवशी सूर्यनारायणाला अर्घ अर्पण करावं. बाकी वर्षातील कितीही दिवस सूर्यनारायणाला अर्घ तुम्ही अर्पण केलं नाही तरी चालेल, पण मात्र रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अवश्य अर्घ अर्पण करावं, कारण हा दिवस सूर्यनारायणाचा जन्मदिवस असतो आणि आपल्या मुलांच्या हातून तर अवश्य करावं. त्यानंतरचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याचदा या दिवशी स्त्रिया चुका करतात. तर स्त्रियांनी या दिवशी कोणती चूक करू नये आणि कोणतं काम करावं, तर गॅस वटा असू द्या किंवा चुलीवर स्वयंपाक करत असाल तर चूल असू द्या. चूल असं असेल तर तुम्ही त्या चुलीला आधी सारवा आणि तिची पूजा करा. गॅस वटा किंवा गॅस पुसून स्वच्छ करून त्याची पूजा करून या दिवशी गॅस पेटवावा किंवा चूल पेटवावी. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी केस धुवूनच आंघोळ करावी. बऱ्याचदा स्त्रिया केस न धुता आंघोळ करतात, तर रथसप्तमीच्या दिवशी केस धुवूनच आंघोळ करून सूर्याला जल अर्पण करावं. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपण ज्यावेळी सूर्यदेवाची पूजा करतो, सूर्याच्या प्रतिमेचं पूजन करतो, तर हे पूजन आपण पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे किंवा केशरी रंगाचे वस्त्र घालूनच करावं, कारण हे तिन्ही रंग सूर्यदेवाचे रंग आहे आणि त्यामुळे सूर्यदेवाचं बल पाहिजे असेल, सूर्यदेवाची कृपादृष्टी पाहिजे असेल तर सूर्यदेवाला या दिवशी लाल वस्त्र परिधान करा किंवा केशरी किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून त्यांचं पूजन करा आणि सूर्यदेवाला अवश्य लाल रंगाचे किंवा तांबड्या रंगाचे फुले अर्पण करा.
यासोबतच सूर्यनारायणाच्या पूजनामध्ये रक्तचंदनाचा उपयोग अवश्य करावा. तर अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी सूर्यनारायणाचे व्रत करावे आणि सूर्यनारायणाची पूजा करावी. या पद्धतीने सूर्यनारायणाची जर तुम्ही पूजा केली, उपासना केली तर निश्चितच सूर्यदेव तुम्हाला आशीर्वाद सूर्यदेवाचा प्राप्त होईल आणि तुमच्या ज्या इच्छा असेल त्या पूर्ण होतील. घरामध्ये कुणाला नोकरी लागत नसेल, नोकरीमध्ये यश येईल. कुणाला राजकारणामध्ये जर तुम्ही सहभागी होत असाल तर अवश्य सूर्यदेवाचं बल राजकारणी व्यक्तीला जास्त हवं असतं, तर त्यामुळे राजकारणी लोकांनी अवश्य सूर्यनारायणाची उपासना करा. मंत्र कोणता बोलायचा आहे, पूजा कशी करायची आहे, तर याचा व्हिडिओ मी मागे बनवलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्यामध्ये सूर्यनारायणाच्या 12ही रूपांचं पूजन मी सांगितलेलं आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ इतर लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.